Ajit Pawar आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यात भेट होते. सुनील तटकरे सुद्धा या भेटीला उपस्थित राहणार आहेत, या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. सुनील तटकरे सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. मात्र हे दोघेही मुख्यमंत्र्यांना का भेटतात ह्याचं कारण अजून स्पष्ट नाहीये. आपण पाहतोय उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्यांच्याबरोबर सुनील तटकरे हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेलेले आहेत. मात्र नक्की काय कारण आहे या भेटीमागे ते अजून स्पष्ट नाहीये. याचीच माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, काय कारण सांगितलं जातं या भेटीचं, काही कळतंय का?
नक्कीच आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे नेते सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दालनामध्ये ही भेट घेतलेली आहे. आणि या अगोदर आपण बघितलं तर जे राष्ट्रीय विधान परिषद निवडणुकीला अर्ज दाखल करण्याची वेळ होती त्यावेळी अर्ज दाखल करून हे सर्व दोन्ही ते आपण बघितलं मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी गेले होते आणि त्यामध्ये त्यांच्या भेटीचं कारण अद्याप काही स्पष्ट झालेलं नाहीये. पण आपण बघितलं तर पाचवी म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी या पाचवी सालांनी अर्ज भरलेला आहे आणि त्यासाठी भेट ही मानली जात आहे.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल मनोज. तर आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि सुनील तटकरे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. आज विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणूक होते आणि त्यासाठी ही भेट महत्त्वाची मानली जाते.